उल्हासनगर गुन्हे शाखेची कामगिरी बत्तीस ,00, लाख तीस हजार रुपयांचे एम डी ड्रग्स एकाला अटक उल्हासनगर शहर गुन्हा पथकाने लाख हजार रुपये एकूण एकशे एकसष्ट ग्रॅम वजनाचे एम डी हा अंमली पदार्थासह एकाला एकोणावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी अटक केली आहे या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपीची सखोल चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती अन्वेषक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांनी दिले आहे उल्हासनगर गुन्हा शाखा विभागाचे पोलीस हवालदार राजेंद्र थोरवे यांना गुप्त बातमीदार मार्फत एक जण अंमली पदार्थ विकण्यासाठी येत असल्याची माहिती मिळाली होती माहितीच्या आधारे अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता अन्वेषण विभागाने पालेगाव दर्गाजवळ अमरनाथ पूर्व येथे सापडला रचला यावेळी आलेल्या एका संशयित इसमावर पथकाने धाड टाकून त्याच्या घेतली असता त्याच्याकडे एमडी हा पदार्थ मिळून आला इसमाचे नाव फरहान हबीब चौधरी असे असून तो यशवंत नगर साईबाबा मंदिराजवळ चा मानखुर्द मुंबई येथे राहणारा आहे बत्तीस लाख तीस हजार चारशे रुपये किमतीची एकूण एकशे एकसष्ट ग्राम वर्गाची एम डी मेफेटॉन या अंमली पदार्थासह मोबाईल फोन अन्वेषण विभागाने जप्त केला आहे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या प्रसंगी या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून या गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी अहमद कुरेशी याचा शोध पोलीस घेत आहे वरिष्ठ पोलीस योगेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोळसावी पोलीस उपनिरीक्षक अशोक पवार यांच्यासह पोलीस कॉन्स्टेबल चंद्रकांत सावंत गणेश गावडे योगेश वाघ प्रितेश वंजारी राजेंद्र थोरवे विक्रम यादव विनाश पवार है। आधी सहभाग घेतला आहे सी एन आय महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाली उल्हासनगर